नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आलो आहे उत्तर प्रदेश येथील अयोध्या नगरीमध्ये. या अयोध्या नगरीमध्ये आपण ज्या ठिकाणी 22 जानेवारी 2024 रोजी श्रीराम जन्मभूमीवर रामाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला होता आणि रामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला असता जानेवारी 2025 आज तब्बल त्याला एक वर्ष पूर्ण झालेले आहे आणि एक वर्ष पूर्ण होऊन सध्या आपण आलो आहे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र या ठिकाणी आपण बघू शकतो. हे क्षेत्र आहे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र असून सध्या या ठिकाणी आलेलो आहे आणि आज या ठिकाणी संपूर्ण भाविकांचा जनसागर लोटलेला आहे आणि हजारोच्या वर लाखो जन भाविक भक्त या ठिकाणी रामाच्या दर्शनाकरिता दाखलसुद्धा झालेले आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी भाविक भक्त मंदिराच्या दिशेने येतच आहे आणि सध्या आपण मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये असताना आपल्यासोबत काही भाविक भक्त आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेवा. क्या बताऊंगे आप?
हम आए हैं मध्य प्रदेश छिंदवाड़ा से. यह श्री राम जन्मभूमि जिसको एक वर्ष हो चुका है, इसमें आज हम रामलला के दर्शन करने आए हैं और हज़ारों की तादाद में लोग यहाँ पे लाखों की तादाद में आए हैं रामलला के दर्शन करने, पुण्य लाभ अर्जित करने. जय श्री राम.
आपण बघू शकतो या ठिकाणी अयोध्या या ठिकाणी आज आपण आलो असता सध्या आपण श्रीरामाच्या जन्मभूमीच्या या ठिकाणी आलेलो आहे आणि श्रीरामाच्या जन्मभूमीवर आलेलो असता या ठिकाणी बघू शकतो दर्शनासाठी किती मोठी गर्दी बघू शकतो आपण. का अजूनही तब्बल दुपारचे आता 5 वाजलेले आहे, पण गर्दी गर्दी जैसे ते आहे आणि गर्दी होत असताना आजच्या दिवशी या ठिकाणी एक वर्ष संपूर्ण पूर्ण झाला. प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम या ठिकाणी एक वर्षापूर्वी घेण्यात आला होता आणि एक वर्षापूर्वी घेण्यात आला असता आज त्याला संपूर्ण तब्बल एक वर्ष पूर्ण झाले आणि एक वर्ष पूर्ण झाले असता आपण यावेळेस सध्या अयोध्येमध्ये आलेलो आहे आणि अयोध्येमध्ये आलेलो असता आपल्यासोबत काही कोणी भाविक भक्त आहे, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. क्या बताएंगे आप, कहाँ से आए?
आम्ही मुंबईतून आलाय.
तुम्ही मुंबईतून आले आहे, म्हणजे तुम्ही मराठी बोलू शकता आणि बहुतांश इथे हिंदी जास्त लोक येतेच म्हणून विदेशातून येते, देशातून
हां हां हां
बरेच बरेच महाराष्ट्रीयन आहे.
येते, महाराष्ट्रीयन.
हो हो हो.
काय सांगाल तुम्ही?
अरे, नरेंद्र मोदी सॅल्यूट.
सगळ्या व्यवस्था चांगली केली आहे. तीर्थ प्रयागराजचं तीर्थ म्हणून हिंदुस्थानच्या कोणाकोणामधून आला नाही, भारत विश्वाच्या कोणातून आला आहे सर्वजण. आणि मुंबईतून आला आहे, मुंबई महाराष्ट्राच्या लय गावातून काफी जण आला आहे आणि विदेशातून पण मराठी माणूस जो बसतो तो पण इथे आला आहे, ते पण आम्हाला भेटला.
मुंबईमधून आलेले आहे.
आणि
लय लय फार व्यवस्था आहे आणि योगी आणि नरेंद्र मोदीला सल्यूट आहे. जय श्रीराम.
बघा, व्यवस्था एकदम मस्त आहे म्हणते आणि योगी आणि नरेंद्र मोदी यांनी शालू सुद्धा दिलेला आहे. बघू शकता आपण या रामभूमी जन्मभूमीवर त्या श्री क्षेत्र तीर्थस्थानावर किती मोठी गर्दी आहे. चालू. आपण कुठून आले?
मी अमरावती जिल्हा चांदूर रेल्वे येथून आलो आहे, महाराष्ट्रामधून आलेलो आहे.
का कसं वाटलं तुम्ही अयोध्या नगरीमध्ये आल्यावर?
अयोध्या नगरीत गेल्या वर्षी 22 तारखेला प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली होती. त्यानिमित्ताने आजसुद्धा इथे मोठा स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आपल्या महाराष्ट्रामधून तसेच संपूर्ण भारतामधून लाखोचे जवळपास इथे भाविक भक्त, राम भक्त आलेले आहे. त्यामुळे मी सुद्धा या प्राणप्रतिष्ठेच्या एक वर्षानंतर या प्रभू श्रीरामाच्या दर्शनाकरता या अयोध्या नगरीमध्ये आलेलो आहे.
इथली व्यवस्था पाहून तुम्हाला काय वाटतं?
इथली व्यवस्था फारच एकदम सुंदर व्यवस्था आहे. इथे कुठल्याही प्रकारचा असा कचरा दिसत नाही आहे. एवढे मोठे भाविक भक्त दर्शनाला आलेले आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे. आणि या भाविक भक्तसुद्धा इथे या प्रशासनाने, या योगी प्रशासनाने जे नियोजन केलेलं आहे त्याकरता भाविक भक्तसुद्धा खूपच खुश आहे. आणि सर्व भाविक भक्त, रामभक्त या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री जे योगी आदित्यनाथ योगी यांचे तसेच नरेंद्रजी मोदी यांचे आभारसुद्धा मानत आहे.
काशी से आए?
हाँ।
हो गया का आपका दर्शन हो गया?
हाँ, दर्शन हो गया.
कैसा लगा अयोध्या में आके?
अच्छा, बहुत अच्छा लगा. वहाँ से हमको बुझा रहा है यहीं रुक जाते 2-4 दिन, लेकिन क्या करें, कोई व्यवस्था नहीं है हम लोग के पास. गाड़ी लेके आए।
कैसी व्यवस्था नहीं है?
व्यवस्था है, लेकिन हम लोग का गाड़ी वाला को पैसा लगेगा बाबा. गाड़ी वाला को जो दिन रखेंगे तो दिन हम लोग का 3-3 हजार रुपया लगेगा, इसलिए नहीं रुक सकते हैं.
नहीं रुक सकते, लेकिन रुकने की आपकी बहुत इच्छा है.
बहुत इच्छा है.
लेकिन नहीं रुक रहे.
नहीं रुक रहे हैं.
गाड़ी की व्यवस्था नहीं इसलिए?
हाँ, गाड़ी का व्यवस्था नहीं है, इसलिए ट्रेन में टिकट नहीं मिलने के कारण.
नहीं मिली टिकट? टिकट नहीं मिली?
नहीं मिली, इसीलिए हम लोग का, नहीं तो यहाँ 1-2 दिन रुक लेते.
ठीक है. आप क्या बताओगे, हो गया दर्शन?
हो गया.
कैसा लगा?
बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया. कहाँ से आए?
बिहार.
बिहार से. बघा, बिहार, UP, MP, Maharashtra, इतर राज्यातून या ठिकाणी भक्तगण दाखल झालेले आहे आणि त्यांच्यापासून. महाराज जी, हो गया दर्शन?
हाँ जी, हो गया.
कैसा हो गया?
बढ़िया है.
कहाँ से आए?
गया से आए थे.
कहाँ से?
गया जिला, गया जिला.
गया जिला?
हाँ.
कौन सा?
हाँ जी.
यूपी?
हाँ, न, बिहार.
बिहार से आए?
हाँ जी.
क्या बोलते, क्या बताएंगे आप?
बढ़िया है, बहुत अच्छा है जी.
बहुत अच्छा.
हाँ जी, ठीक है.
बघा, या ठिकाणी बिहार, उत्तर प्रदेश, UP म्हणजे संपूर्ण बघता तर संपूर्ण इतर राज्यासह संपूर्ण भारतातून, विदेशातून या ठिकाणी भक्तगण आलेले आहे. आणि भक्तगण आलेले असता या ठिकाणी असा एक टिक्का पण लावून देते. बघा, ह्या ज्या या ठिकाणी ह्या टीका लावता, लावा यांना टीका, म्हणजे आम्हाला दिसलं पाहिजे तुम्हाला, यांना लावा, हा हा टीका लगाव, ऐसा टीका लगाते यहाँ की ये येथील हे प्रथा आहे. बघा, लावा यांना टीका लावा. इथे जय श्रीरामचा टीका सुद्धा लावला जाते. क्या बताएंगे, कहाँ से आए?
जमशेदपुर से।
जमशेदपुर से. हो गया दर्शन?
नहीं नहीं, अभी बस आई ही है।
अभी जाएंगे. अब हनुमानगढ़ी का हो गया?
हाँ, वहाँ हो गया है।
और राम मंदिर का करने आए.
वही करने आया है।
कैसा लगा मंदिर?
अच्छा।
परिसर कैसा लगा?
अच्छा है।
आप क्या बोलेंगे, हो गया दर्शन?
Thank you. नहीं, अभी तो नहीं हुआ है दर्शन।
हाँ.
अभी नहीं, आप जा रहे हैं करने के लिए। धन्यवाद, बस इतना ही बोलेंगे.
म्हणजे काही भाविक भक्तांचे दर्शन पण होत आहे. पुन्हा या ठिकाणी भाविक भक्त येत आहे. बघा, आपण बघू शकतो का भरपूर अशी गर्दी आणि हा एक प्रवेशद्वार आहे, राम मंदिरचा हा एक प्रवेशद्वार आहे. आणि आता सध्या आपण राम मंदिरच्या परिसरामध्ये आहे आणि राम मंदिराच्या परिसरामध्ये असताना आता आपण राम मंदिराच्या परिसरात जाणार आहे. क्या बताओगे आप राम के बारे में, क्या बताओगे? नहीं बोल पाते महाराज लोग, मीडिया से डरते क्या, क्या मालूम, क्या मालूम. चलो ठीक है. हो गया दर्शन, हो गया?
अभी दर्शन नहीं हुए.
कहाँ से आए?
हम आए हैं अमरोहा के हैं. अमरोहा, अमरोहा, अमरोहा.
अमरावती, अमरोला.
अमरोहा जिला.
कहाँ कहाँ?
यूपी.
यूपी से आए?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
हाँ, अभी आए क्या?
हाँ, अभी अभी आए हैं. पहले हम वहाँ प्रयाग से आए हैं.
हाँ.
प्रयाग से लेकर फिर वहाँ से सुबह यहाँ आए हैं.
चलो, दर्शन लीजिए.
हाँ.
पुन्हा आप लोगों को क्या बताओगे, हो गया दर्शन?
हाँ, दर्शन हो गया.
कैसा लगा ये?
अच्छा था.
बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत अच्छी व्यवस्था है, बहुत यानी बहुत अच्छी व्यवस्था की है.
बहुत बढ़िया. कहाँ से आए?
हम गुजरात बड़ौदा से आए.
बड़ौदा से आए?
सूरत से.
सूरत से आए.
हाँ, अच्छा लगा सब जगह पे.
बढ़िया है. इस सदी का महान मेला है, इससे बड़ा तो कोई हो ही नहीं सकता है. इस सदी का महान, ये सबसे बड़ा कुंभ तो सबने देखा, लेकिन ये तो महाकुंभ है, सबसे बड़ा देश का, सबसे देश में बड़ा.
सबसे बड़ा मेला, सब देश का सबसे बड़ा, सबसे देश में सबसे बड़ा. देशात सर्वात महत्त्वाचा हा एक महत्त्वाचा एक उत्सव या ठिकाणी होत आहे असे यांचे म्हणणे आहे. पुन्हा आपल्यासोबत काही नागरिक आहे, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी दुकानं पण सजलेली आहे, या ठिकाणी दुकानाची पण व्यवस्था केलेली आहे. भरपूर असे लहान मुलांचे छोटे मोठे खेळवणे सुद्धा या ठिकाणी मिळते आणि मिळत असताना प्रत्येकजण या राम मंदिराकडे दर्शनाची त्यांना एक ओढ लागलेली आहे आणि गर्दी तर एवढी आहे का आपण बघू शकतो किती मोठी गर्दी आहे. आणि हे गर्दी ही जी गर्दी आहे हे राम मंदिर या ठिकाणची गर्दी आहे. आणि हा जो परिसर आहे, हा बाहेर निघण्याचा परिसर आहे. चला तर आपण यांचं पण जाणून घेऊया.
आणि आपण बघू शकतो का हा जो परिसर आहे म्हणजे तिकून दर्शन घेतल्यावर तिकून हे भाविक भक्त बाहेर सुद्धा निघते. चला आपण अंदर जाणून घेऊया. हो गया दर्शन, हो गया?
जी हो गया, बहुत अच्छा लगा।
क्या बोलते, कैसा हो गया? कहाँ से आए?
झारखंड से।
झारखंड से आए?
जी हाँ, पहली बार आए हैं।
पहली बार आए? हाँ क्या?
हाँ,
क्या बोले राम को, क्या कैसा लगा मंदिर?
बहुत अच्छा। मोदी जी को भी धन्यवाद। जय श्री राम।
जय श्री राम.
बहुत खुश भैया, बहुत खुश।
बहुत खूब, बहुत खूब.
बहुत अच्छा, बहुत अच्छा दर्शन हुआ। हाँ जी, मैं पंजाब से।
पंजाब से?
हाँ जी।
देखो, पंजाब, वाराणसी, महाराष्ट्र इथले सर्व संपूर्ण या ठिकाणावरून या ठिकाणी भक्तगण दाखल झालेले आहे. आणि आता आपण जे हे भक्तगण पाहताय, या भक्तांनी त्या रामाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन ते बाहेर निघालेले आहे. आणि दर्शन घेऊन बाहेर निघत असताना बघा व्यवस्था किती शांततेनं आणि नम्रतेनं प्रत्येक भक्त बाहेर निघत आहे. यांचे दर्शन झालेले आहे. काय म्हणाल, काय सांगा, हो गया आपका दर्शन?
हो गई सर.
कहाँ से आए?
झारखंड से, रांची.
झारखंड से.
हाँ, पूरा बहुत शांति से.
शांति से हो गया?
रामलला, जय श्री राम.
जय श्री राम. जैसे यहाँ पे कोई है, क्या बताएंगे, हो गया दर्शन?
है?
दर्शन हो गया?
हाँ, हो गया, हो गया।
कैसा लगा?
हाँ, बड़ा अच्छा लगा।
बहुत अच्छा लगा.
हाँ, बहुत अच्छा लगा।
कहाँ से आए?
हाँ, ठीक है। सिरा से आए हैं, नेपाल से। हाँ, नेपाल, नेपाल से आए हैं।
कहाँ पे आता है? हाँ, नेपाल से आए.
हाँ।
बघा, हे जे बघू शकता हे नेपाळहून आलेले आहे. हे महाराज लोक आहे, हे बाबा लोक आहे, इथे नेपाळहून आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी पूर्णपणे भरपूर अशी गर्दी आहे. मॅडम जी क्या बताएंगे आप, हो गया दर्शन?
हाँ जी, जी जी, बहुत सुंदरता से,
हो गया? कैसा लगा?
बहुत सुंदर। मैं तो AYODHYA वासी हूँ तो मुझे तो वैसे भी सुंदर लगना ही है।
तुम यही के हो, यहाँ के प्रॉपर रहने वाले हो?
हाँ जी, हाँ जी, मैं यहीं की हूँ। जी जी जी, मैं पिछले 24-25 साल से रह रही हूँ।
हाँ, तो अभी एक साल हो गए ना प्राण प्रतिष्ठा सोहळा के लिए.
जी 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 जी, ये तो तिथि के अनुसार तो द्वादशी पहले ही बीत चुकी है, ये अपने न्यूमेरिकल वगैरह से आ रहा है 22 जनवरी, अदरवाइज द्वादशी तो पहले ही बीत चुकी है।
आज के दिन हो गया था ना? हाँ क्या?
जी।
हाँ हाँ हाँ. आप क्या बताएंगे?
बहुत सुंदर दर्शन। तो जहाँ राम जी है वहाँ सर्वस्व है, बाकी उस राम से ऊपर कौन ही हो सकता है। बहुत सुंदर दर्शन हो, बहुत अच्छे से दर्शन हो गया।
हो गए दर्शन, हो गए? बघा, बघू शकतो हे प्रॉपरली म्हणजे मुख्यतः म्हणजे या ठिकाणी हे राहणारे अयोध्येतले आपल्याला मिळालेले आहे. आतापर्यंत वाराणसी, MP, UP, Gujarat येथील आपल्याला नागरिक मिळाले होते, पण हे या ठिकाणी राहतात हे सुद्धा आपण बघू शकतो. तर ठीक आहे, जय श्रीराम. बघा, अशी या प्रकारे या ठिकाणी गर्दी आहे आणि गर्दी असताना पूर्णपणे भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेऊन बाहेर सुद्धा निघत आहे. आणि बाहेर निघत असताना क्या बताऊंगे, हो गया दर्शन?
क्या बोलते हैं, कहाँ से आए?
मैं हैदराबाद, तेलंगाना.
तेलंगाना से आए?
हाँ, तेलंगाना.
दूर से आए फिर?
और अच्छा हो गया दर्शन, अरेंजमेंट्स वेरी एक्सेलेंट, अच्छा है.
बहुत ही अच्छा.
हाँ, बहुत अच्छा है अरेंजमेंट्स. वो तो इतना पब्लिक है ना, थोड़ा भी तकलीफ नहीं हुआ, अच्छा हो गया दर्शन.
लाखों के करीब पब्लिक है ना?
हाँ, और तो तकलीफ तो कुछ भी नहीं हो गया हम लोगों को. पहले आने के बाद हमको क्या है, कैसे जाएगा, कैसा दर्शन होगा बोल के मैं समझा, बाद में अच्छा दर्शन हुआ, एक्सेलेंट अरेंजमेंट्स.
बघा, या ठिकाणी सांगत आहे का या ठिकाणची जे म्हणजे व्यवस्था आहे, ही व्यवस्था संपूर्णपणे एक पद्धतशीरप्रमाणे व्यवस्था केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. मोठ्या आनंदाने दर्शनसुद्धा भाविकांचे होत आहे.
Okay, thank you.
Okay. आता आपण थेट अयोध्येमध्ये राम मंदिराच्या परिसरात आलेलो आहे आणि ह्याच तो राम मंदिरचा परिसर, त्यामध्ये आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आपण बघू शकतो का आपल्या बाजूने या ठिकाणी आपण बघू शकतो का हेच ते रामाचं एक मंदिर आहे आणि हे रामाचं मंदिराचा एक परिसर आहे आणि हे मंदिर असून या ठिकाणी संपूर्णपणे रामाचे मंदिराचे पुन्हा काम सुरू आहे. गत वर्षभर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला असता तेव्हापासून हे काम सुरू आहे, तर आतापासून परंतु सुद्धा या ठिकाणी काम सुरू आहे. आपण बघू शकतो वरती कामगार आहे आणि या ठिकाणी संपूर्णपणे नवीन नाविन्यप्रमाणे हे मंदिर अधिक अधिक होत आहे आणि आपण बघू शकतो हे भक्तगण आहे, हे सध्या राम लल्लाचे दर्शन घेऊन आलेले आहे आणि रामलल्लाचे दर्शन घेऊन आले असता हा जो रस्ता आहे हा बाहेर निघण्याचा रस्ता आहे आणि थेट आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो असता आता आपण थेट रामलल्लाचे सुद्धा दर्शन आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून आपण आपल्याला दाखवणार आहे. आणि बघू शकतो हा जो पूर्ण परिसर आहे हा अयोध्या येथील राम मंदिराचा जो भव्यदिव्य स्वरूपाचा परिसर आपण या ठिकाणी बघत आहे आणि आतमध्ये सुद्धा काही भाविक भक्त आहेत, जाणून घेऊया. कहाँ से है भैया आप?
दिल्ली से जी.
दिल्ली से आइए.
हाँ जी.
हो गया दर्शन?
बहुत बढ़िया दर्शन हुए जी.
बहुत बढ़िया.
बहुत अच्छे दर्शन.
कब कितनी मिनट किया, कितनी देर में दर्शन हो गया आपका?
देखो जी, देर का और समय का तो कहीं से पता ही नहीं चला. और फर्स्ट टाइम आए हैं आज. ये हमारी माता जी है, मेरी पत्नी है, सभी आए हैं तो पहली बार में आए हैं और कहीं से कहीं तक पता चला ही नहीं कि कब में दर्शन हुए, क्या हुआ.
यानी पूरा यानी परिवार के साथ आया है आप?
परिवार के साथ आए हैं जी.
बहुत लगा आपको यहाँ पे?
बस ये समझ लीजिए कि कब से बैठे हुए थे कि वो कहते हैं ना कि बुलावा नहीं आया या हम नहीं आ पाए, तो बस आज बहुत कुछ लगा, बता नहीं सकता और भावुक हो गया मैं.
आपके साथ छोटी बच्ची भी है. क्या नाम है बेटा आपका?
ऐश्वर्या.
हो गया रामलला का दर्शन? कैसे लगा?
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा. क्या बताओगे आप रामलला के बारे में?
हम बहुत एक्साइटेड थे आने के लिए.
ठीक है, आप क्या बताओगे?
बस राम जी के दर्शन करके जीवन धन्य हो गया. जिस दिन का इंतजार हमें कब से था कि मंदिर में आएंगे, भगवान के दर्शन करेंगे, हम सबको बहुत अच्छा लगा. बहुत सुकून, बहुत शांति और व्यवस्था भी प्रशासन ने इतनी अच्छी तरीके से कर रखी है. कोई धक्का मुक्की नहीं, कुछ नहीं, हर एक बंदे को बहुत अच्छी तरीके से ही दर्शन हो रहे हैं और बहुत ही प्यार से हर प्रशासन बहुत अच्छे तरीके से कुछ मैनेज करके चल रहा है.
सबसे पहली बात तो योगी जी का, मोदी जी का धन्यवाद कहेंगे और यहाँ की यूपी पुलिस और जितने भी हमारे जवान लगे हुए हैं, बहुत ही अच्छा उन्होंने मैनेज कर रखा है, बहुत ही अच्छा संभाल रखा है. बहुत ही प्यारा लगा, बहुत ही सुंदर लगा.
बघा, आपण बघू शकतो हा संपूर्ण परिवार थेट दिल्लीवरून या AYODHYA येथे राम मंदिराच्या दर्शनाकरिता आलेले आहे आणि राम मंदिर दर्शनाकरिता आले असता त्यांचं दर्शन मोठ्या आनंदाने या ठिकाणी पार पडले आहे आणि ते आनंदाने आपल्या MB news सोबत बोलताना त्यांनी एक प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. तर चला तर आता आपण आतमध्ये जाऊया. बघा, भक्तांची गर्दी बघा. सायंकाळचे 6:30 वाजलेले आहे. 6:30 वाजता सुद्धा म्हणजे एक तर आज संपूर्ण एक वर्ष प्राणप्रतिष्ठेला पूर्ण झालेले आहे आणि प्राणप्रतिष्ठेला एक वर्ष पूर्ण झाले असता आज त्या निमित्तानं या ठिकाणी लाखोसह भक्तांचा जनसागर उलटलेला आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
बरं तू.